यानंतर भाजपचे नेते roasaheb danave बोलतायत, आपण थेट पाहूयात.
बिहार पॅटर्न सुद्धा महाराष्ट्रात राबवला जाईल अशी चर्चा सुरू आहे. ज्याप्रमाणे नितीश कुमार यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यात आलं, जागा कमी असतानाही, त्याची काही शक्यता महाराष्ट्रात दिसते का?
हे बघा, बिहारची निवडणूक आणि महाराष्ट्रातली निवडणूक एकदम वेगळी आहे. कारण बिहारमध्ये ज्या टायमाला आम्ही एकत्रित निवडणूक लढवलो लढवलो भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमार, त्यावेळेस आमच्या नेतृत्वानं जाहीरपणानं निर्णय केला होता की कोण्याही पक्षाचे कितीही आमदार जरी निवडून आले तरी आमचे पुढचे मुख्यमंत्री हे नितीश कुमार राहतील आणि भारतीय जनता पार्टी हा शब्द पाळणारा पक्ष आहे. आणि त्यामुळं त्या ठिकाणी आमचे जास्त आमदार निवडून आल्याच्या बादही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने नितीश कुमारला मुख्यमंत्री केलं. महाराष्ट्रामध्ये आम्ही निवडणुका आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात जरूर लढलो, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री होते, परंतु निवडणुका त्यांच्या नेतृत्वात लढलो, परंतु निवडणुकीनंतर आमचा मुख्यमंत्री कोण असा कुठलाही प्रकारचा कोणताही चेहरा डोळ्यासमोर आम्ही ठेवला नाही आणि आमच्या श्रेष्ठींनी तसा आदेश दिलेला नाही. निवडणुकीनंतर या विषयाची आपण चर्चा करू असं ठरलं होतं. मला असं वाटतं की मी स्वतः अमितभाईच्या बैठकीमध्ये उपस्थित होतो. एकनाथराव मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याच नेतृत्वात आम्ही निवडणूक लढतो हे माझ्या समक्ष अमितभाईंनी त्यांना फोन करून सांगितलं होतं. आणि निवडणुकीनंतर पुढचा निर्णय होईल. आत्ता निवडणुका संपल्या, आमचे श्रेष्ठी आणि आमचे अलायन्स पार्टनर योग्य ते बसून निर्णय घेतील.
चर्चा अशी आहे की भाजपने नेमका विजय का मिळवला राज्यामध्ये, तर त्याची कारणं वेगवेगळी समोर येत आहेत, ती तुम्हाला पटतात का? म्हणजे अमित शहा यांनी बैठका घेणं, एक येतो सेफ याचा नारा.
एकदम स्पष्ट एक एकदम स्पष्ट कारण आहे की दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टी शिवसेना युती एकत्र लढली. लढल्याच्या नंतर या राज्यातल्या मतदारांनी कौल स्पष्टपणानं भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला दिला, परंतु माझ्याशिवाय सरकार बनत